Birthday to you, happy birthday to you. बघू शकता हे गिफ्ट काय आणले. कोला कोला आता कोण दादाला गिफ्ट दिला, दादा खोल कोला कोला. तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपले आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत. ओके गाईज, तर रात्रीचे 12 वाजलेले आहेत ना. आज आमच्या दादाचा बर्थडे 2 जून. केक कापूया, चला घ्या कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
आणि दोन वेळा काहीच सापडलं नाही आणि आणखी खेकडे तुम्हाला दाखवणार आहेत.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
तर व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये कनेक्टेड राहा, तुम्हाला खेकडे बघायला नक्की भेटणार आहेत.
तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपल्या आजच्या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही ती व्हिडिओ बघली असं, रात्रीनं आज 12 वाजता बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. आज दादाचा बर्थडे, तर चाल बरं बनवूया ब्लॉग. आता चाललेला आम्ही वाशेरला मामांच्या इथं, कारण की आमच्या मामीला झालेलं पोऱ्या म्हणजे सचिन मामा. तर आज त्याची पाचवी आहे, घरातल्या घरातच पाचवी आहे. आम्ही सगळे मावशी आहे, आम्ही जाईल आता ती पाचवी सेलिब्रेशन करू संध्याचे बर्थडे. तर ब्लॉग तुम्ही बघत राहा. म्हणजे बारसा होणार आहे पण थोडा नंतर होणार आहे, तर बघूया आता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला काही जाऊ आता मामांची तर बघू बड्डेचा काय विषय आहे. चला.
तर चला आता जाऊया.
कसं कॅडबरी बघ कोणा घेतलं ना. दात दाखव, दात दाखव, दात. हे बघ कॅडबऱ्या. वाशेर आला आपला.
आता आपलं वाशेर आलेले आहे.
हा.
आता जाऊया.
कुठं?
वाशेर आहे.
कशाला?
अरे वा.
रेवाला.
जावा तरी जावा.
झालेले. चेकोला खाल्ला मार, याच्यात मार खाल्ला होता, मारून दाखव त्याला. ओके गाईज, तर पाचवीचा मांडीत घेतलेला आहे इकडं आईने, आमची आई पण आलेली आहे. मग बघू शकता बाई झोपले इथं कडक एकदम. माहीत बाबू बाई एकच बाई सिस्टम. ते आमची वाशेची आई.
हा, गँग इकडे बसली आहे. आई पण आमची इकडे आलेली आहे.
आलोक मार ना.
आलोकला लढवलेला आहे.
सब्सक्राइब करना चैनल को, इस लड़ाई को देखने को.
सबस्क्राईब करू देव का भांडण लाईव्ह.
ये देखो गाइस, गाइस, ये देखो, इनकी भांगर हो रही है, भांगर भांगर. वीडियो कॉल वीडियो.
ला काही होल का जल.
आले.
कोण म्हणजे तुला कोण येणार रंगला?
एक गेम, मला एक गेम माहिती, तिच्या चौका जिंकते. दोस्त को मारेगा, मामूस को मारेगा, अरे मामूस को मारेगा क्या?
दोन्ही मामा.
मामूस को मारेगा, ये मामूस को मारेगा, ये मामू को मारेगा, ये मामूस को मारेगा की टट्टी.
ओके गाईस, तर आता लुडो चालू केलं. 50 रुपये लुडो, जिंकल त्याला 200 रुपये भेटतील. माझी सिस्टम बघायला पब्लिक जास्त.
ओके.
चला.
बघूया कोण जिंकते. कुणाल मामाची टीम.
पाच, चला.
ब्लॉगर जिंकले ना त्याला मी.
लास्ट नंबर, सेकंड लास्ट, मी दोन नंबर आलो. मामा जिंकलेला आहे. चला माऊ.
नंबरचा प्लेअर इथं आहे.
ओके गाईस, सगळी जेवायला बसलेले मस्त. काय आहे जेवायला? कोंबड्याचा मटण आहे जेवायला. ओके गाईस, तर बघू शकता, तिच्या मावशीचा लगीन आहे निहारिकाच्या. नाही इकडं आले ही. बाबू त्यांचा इकडं म्हणून तिकडं आले. ए कासा काय या? हा,
तेव्हा मामा.
चला, आता आम्ही चालले आता फार्म हाऊस बघायला. जरा भडग्याला बर्थडे बॉय पार्टी देत आहे फार्म हाऊसची ना रे. खर्चा फुल आहे. चला, गाडी आपली घेऊ धन्य. आपली तिकडे गाय तिकडे मस्त आहे, चरत आहे मस्त सावलीमध्ये. येईल का तरी? ओके गाईस, तर दुसरी बर्थडे गर्ल सुद्धा आलेली आहे. आले पब्लिक आज थोडी कमी हल्दी असल्यामुळे. ती बघ तिकडे.
कवा पाहिलं?
चला, घरचा आता बर्थडेचा बर्थडे करून घेऊया मस्त. तणो शर्ट हा शिस्ता.
मला तर नाही माहित. मला ते फालुदा
आता दीदीचा बर्थडे, हॅपी बर्थडे.
बोल, बर्थडे आहे ना माझा सिद्धी. बोल ना, बर्थडे आहे ना माझा. बोल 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 ना सिद्धी.
बोल ना, बोल बोल.
तिथला घामच फुटला आता.
घाम फुटला नाक.
बर्थडे आहे ना माझा.
ही दीदी ना आली तशी.
दोन बस झाले. हं? घे चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है. ओके गाईज, तर सिद्धी संचित आलेला आता बर्थडे सेलिब्रेशन करायला. पब्लिक आलेले आहे. दोन दोन बर्थडे ना रे. इकडे पण ऍक्टिंग कर आता. ठीक आहे, चल स्टार्ट. चला चला. Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday. बार बार दिन ये आए. किंग है यो, किंग, यो किंग, किंग मेकर चकड़े वाला. खाल्ला नाही कर काही. ओके गाईस, चला आता घरचा आणि सिद्धीचा बर्थडे आता सेलिब्रेशन झाले. म्हणजे दादा आणि सिद्धीचा एकच दिवशी बर्थडे असतं. तर आता डायरेक्ट मामांची तर आता पाचवी करू बर्थडे सेलिब्रेशन. बा बाबा, ही गँग बा. चला गाईस, जाऊ आता डायरेक्ट मामा संचित. मामांची तर गेलोच भेटूया. सगळी तिकडं वाट बघताना आपली. चला गाईस, हां.
चावल दे.
चावला जाणे दे.
असे पोराला.
पोराला नाही स्वराचा तसं तर हा.
हा, ते हाताला असं. जे ते हाताला.
जे का बरोबर आहे.
जा. पाणी तांब्या लागेल.
जा बाई जा.
तांब्या नाही बरोबर.
आई, हा. मग ना तुम्हाला काय ग?
आपण इकडे, आपण इकडे आले.
स्वस्तिका. हा, मग जरा आलं तर हाताना तो पायाला.
मग वरती घालते ना.
तुझ्या आहेत ना अंगावर आगाला सांगतात तुला.
ए प्रियांशी जा बा, मावशी जा जा.
जा, जा तिकडे.
जा. जा मावशी नेतो जा.
नको जाऊ दे, पण शांत उभ्या राहा.
विषया.
हा. मागे राहा. आणि लावली का?
मला
मग पैसे घे. हा, मग बघ ना.
इतना पैसा निकलता है.
तिथं पाठीवर ठेव.
इथे ठेवू का?
हा हा, ठेव तिथे.
डोका
डोका टेक.
बोला हो, या रात्रा केली रे
कल्याण झाले बाबा. या गावातला नाही केला, चांगला केली. या गावातला नाही, चांगलाच केली.
बाबा.
बरोबर.
जाणून मानून जे रे बाबा.
ए रिद्धी, तुझे पैसे दे ना, दीदी.
बघ बावला बघ.
ए, ए बाबू.
स्टिकर.
बाबू नाही आला, जाऊन बघ.
हा, बस.
मी पडली बाया.
कर पाय.
कर पाय, डोका टेक.
डोका टेक.
टेकले ग.
केस पेटली.
या लावले नाही का?
हा पण हा पण पण हा पण.
ठेवू ठेवला का फरकात? फरका ठेवा.
नका नका नको जा.
नको जे मग.
तर मधी तरी.
आम्हाला त्याला ब्लॉग बनवू द्या.
आय,
ये आता बनव.
हे पाणी.
लढले, हा,
अरे हो.
उचला तर 1000 रुपये टाकायला लागतील ना आत्याला.
यो पैसा.
हा.
मोठे आत्याचा मानस नाही. वाजव.
आत्या हजार.
नको
बनवता दिल्या.
आ, चालेल. मला ते राहतात आहे.
लढणार नाही. चाल. वाजवा, किती वाजवायचं आहे. लढणार नाही. चाल. हा. लढणे बा.
मामी बोला ना, काहीतरी बोलतात त्या.
त्याही बोलतो ना, आपला आवाज कमी करा.
बोलला.
आपला आवाज आवडायचा काय?
लढला म्हणून वाघ.
लढते का बा?
वाघ नको मी कोण्याला.
नको बी आईला, नको बी बाबाला.
बाबू पोटली भरली का काय?
हे का दोघी जणी
दोघी जणी नाही, एकच. मोठी तू.
लरण लरण आत्या, आत्या, पैसा.
पैसा टाक.
पैसा, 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 पैसा.
अगं.
पैसा आत्या.
काय?
आता इकडे बघ. हा.
हे थांब रे, मला पण घे.
हा.
तुला येतं.
या साईडला ना, ही साईड आ जाओ ना. मधीन त्याला राहून दे तुम्ही. हा, असा त्याला ना बघायला.
त्याला दाखव, त्याचा टोका दिसतेय.
हा, मस्त. ओके.
बाबू.
राहू दे, राहू दे. ब्लॉग.
ना उशाला घ्यावा हिला.
बालती सुया फुटला का?
बोल आता.
किती झालं का? हे तिसरं आहे. आता बोला का? बालती सुया फिटला का? त्याच बोलायचं. बालती सुया फिटला का?
त्याच बोलायचं. पोरीचा का पोऱ्याचा?
बालती सुया फिटला का? पोरीचा का पोऱ्याचा?
पोऱ्याचा बोल.
ठेव आता ना.
ठेव, उशाला ठेव.
डिंगी चिगरडिंगी चिगरडिंगी चिगरडिंग.
नंतर ठेवतो.
चल मग आता. नाही ना, झोपल्या ती.
हा, सगळ्या. नकोसा, नकोसा.
ओके काय सर, चला तर आलेलं मामांची तर ना बघला असं रितेश लागलं ते व्हिडिओ करायला, रितेशने काढलं ते व्हिडिओ तुम्ही बघले असतील आता. आता परत इथं दादाचा बर्थडे सेलिब्रेशन करू, जेवू बिवू आणि मग जाऊया.
त्यांनी 50 रुपये.
टिकला लावला घरात.
हो, जे राम दे एरिया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday.
Okay.
बघू शकता हे गिफ्ट काय आणले. कोला कोला आता कोण दादाला गिफ्ट दिला? दादा खोल, कोला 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 कोल कोल दाखव, खोलून दाखव इथे. इथे या बघ काय गिफ्ट आणले. काय फोटोच्या नादानी विषय आहे का ह्यो? हा गिफ्ट द्यायला की काही पण करायचं माणसानी. हा.
हा, आता गेले मग इकडे काही तरीत ना. ओके काही सर, आता जेवायला बसले आहे. फायनली सगळी जेवण झालं. मामा जेवला? मामाचा जेवला. आता आम्ही जेवून घेतो. बसले इकडं रितेश, पियुष. जेवायला आपलं चिकन, बकऱ्याचा मटन आणि मुंडी, कांदा. चला, ओके काय सर, चला आता जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो. बड्डे पण आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे मस्त. आता बघू, आता जेवूया. हा, तू अशी कशी येरी का जगा मागा?
तू जगमगा पाटिया, जगमगा पाटिया.
हा.
जगमगा पाटिया तुझी.
मार कशी लागे?
तुला माहित आहे.
तुझी गाडी दापोरला जा.
तुझी गाडी नाही ना, मग कशी जाऊ विचारत चाल लोकांना तिथं कसं जाऊ? तुझा ना.
दापोरला इथल्या चालत जा.
तुला बोलले चालत चालत जा ना, तुमच्या घर दाखवले आहे.
अगरे.
आधी.
कोण?
तू सगळी.
तू तू.
तू तू.
मार खाशील तू आता गे.
आता तू तू माझा मार.
बापा या बा ओरले ना कोऱ्या.
हाय गाईज, आम्ही काय मस्ती करतो.
हा?
आम्ही काही करू, मला उलटा बोलते, असं काही नाही करायचं.
सांग guys bye.
Bye guys.
Birthday celebration झालेलं आहे, बोल ना.
सेलिब्रेशन झालेलं आहे.
केदार मामाचा बर्थडे झालेला आहे.
केदार माझा बर्थडे झालाय, बाय.